बारामती तालुक्यातील सुपा इथं काल सर्वात मोठी कारवाई केल्याचं समोर आलं. एका सराईत गुटखा व्यापाऱ्याकडनं तब्बल 31 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल छापा टाकून ताब्यात घेण्यात आला. याबाबत सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड यांनी NTV news प्रतिनिधींना ही माहिती दिली आहे.
बारामती औद्योगिक वसाहत MIDC परिसरातील एका गोडाऊनमध्ये बेकायदेशीर गुटखा विक्रीसाठी ठेवला जातो अशी माहिती पोलिसांना मिळाली. यानुसार जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनानुसार विशेष पथकामार्फत रविवारी ही कारवाई करण्यात आली. सुपे पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या कारवाईत उंडवडी कप या ठिकाणी एका फार्म हाऊस इमारतीत गुटख्याचा मोठा साठा आढळून आला. तब्बल 31 लाख रुपये किमतीचा हा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सुपे या ठिकाणी याबाबत पोलीस उपअधीक्षक दर्शन दुगड, सुपे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील यांनी सविस्तर माहिती दिली. Pune जिल्ह्याच्या ग्रामीण भागात गेले 2 दिवस पोलीस प्रशासनाने विविध ठिकाणी गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी विशेष मोहीम राबविली आहे. या माध्यमातून सध्या धडक कारवाई सुरू आहे. ग्रामीण भागातील सर्वच गुन्हेगारी संबंधी माहिती घेऊन कारवाई सत्र सुरू राहणार आहे.
मी दर्शन दुगड, सहाय्यक पोलीस अधीक्षक, सध्या प्रभारी अधिकारी, वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन. आम्हाला काल रात्री गोपनीय बातमीदारांतर्फत माहिती मिळालेली की इसम नामे प्रशांत गांधी यांच्या MIDC godown एरियामध्ये अवैधरित्या सुगंधित गुटखा व पान मसाल्याचा साठा केलेला आहे. त्या अनुषंगाने तेथे जाऊन चौकशी केली असता आम्हाला काही एक मिळून आलेले नाही, काही एक मिळून आलं नाही. त्यानंतर आम्ही प्रशांत गांधी यास ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने आम्हाला असे कळविले की उंडवडी सुपे येथील फार्म हाऊसमध्ये त्याने सुगंधित गुटखा आणि पान मसाल्याचा साठा केलेला आहे. तेथे गेल्यावर फार्म हाऊसची झडती घेतली असता आम्हाला एकूण 30,98,820 रुपयांचा मुद्देमाल मिळालेला आहे. त्यामध्ये आम्ही सुगंधित पान मसाला जप्त केलेला आहे. त्यासोबत एक वाहन, एक चारचाकी वाहनसुद्धा आम्ही जप्त केलेलं आहे.
प्रतिनिधी मनोहर तावरे, NTV news Marathi, Pune.